नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला दिवसा आठ घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक अशा सोलार पंप योजना राबवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री सोलार पंप योजना असेल, त्यानंतर कुसुम kusum solar pump योजना असेल, त्यानंतर अटल सोलार पंप योजना व आता त्यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना सध्या राबवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट भरून ज्यांचे अर्ज मंजुरी होऊन त्यांनी वेंडरची सिलेक्शन देखील केलेले होते, अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा अद्याप लाभ मिळालेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी नंतर उशिरा पेमेंट केलेले आहे किंवा अद्याप पेमेंट करूनही त्यांचा अर्ज मंजूर नाही व त्यांचे वेंडर सिलेक्शन झालेले नाही, अशा शेतकऱ्यांमध्ये दोन दिवसापासून संभ्रम निर्माण केला जात आहे. संभ्रम म्हणण्यापेक्षा अशा शेतकऱ्यांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण केले जात आहे. कारण शेतकरी मित्रांनो, काल ते परवापासून सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती मी पाहतोय की सोल मागेल त्याला सौर पंप योजनेचा जो काही कोटा आहे हा संपूर्ण संपलेला आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ पुढील शेतकरी घेऊ शकणार नाहीत अशा काही बातम्या मा काही माध्यमातून शेतकऱ्यांसमोर येत आहेत. त्यामुळे शेतकरी भयभीत झालेला आहे. कारण बऱ्याच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांनी पेमेंटचा भरणा केलेला आहे व पेमेंटचा भरणा करून हे मंजुरीसाठी वाट बघत आहे. मंजुरी झाल्यानंतर वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन या शेतकऱ्याला येणार आहे. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी मंजुरी मिळालेली आहे परंतु त्यांनी वेंडर सिलेक्शन निवडलेले नव्हते, असे शेतकरी देखील भयभीत आहेत. कारण सध्या वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी नाही. त्यामुळे शेतकऱ्याला वाटत आहे हा कोटा खरंच संपलेला आहे का किंवा आता कंपन्या येणार नाहीत, असे जे काय भीतीचे वातावरण आहे हे शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत की खरंच सोलार कंपनीच्या सोलार कंपन्या येणार आहेत की नाही व त्यासोबतच सोलारचा कोटा हा संपलेला आहे का, ही योजना आता बंद होते का. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेती योजनांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट करून वेंडर सिलेक्शन केलेले आहे अशा शेतकऱ्यांचा जो काही लाईनमन सर्वे आहे हा लाईनमन सर्वे होऊन आता यांचे वर्क ऑर्डर देखील निघलेले आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केलेले नव्हते अशा शेतकरी जे काही दुसऱ्या कंपनीचे वाट पाहत होते अशा शेतकऱ्यांना आता वेंडर सिलेक्शनमध्ये वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी दिसत नाही. आता त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी उशिरा पेमेंट केलेले आहे, ज्यांना अद्याप वेंडर सिलेक्शनचे ऑप्शनच आलेले नाही, अशा शेतकऱ्यांना देखील आता अर्ज मंजुरीची प्रतीक्षा आहे. परंतु दोन दिवसापासून आपण सांगितल्याप्रमाणे जे काय सोशल मीडियामध्ये या योजनेचा कोटा पूर्ण झाल्याची बातमी पसरत आहे, त्यामुळे शेतकरी भयभीत झालेले आहेत की आता आम्ही पेमेंटचा भरणा केलेला आहे, आमचे पेमेंट आता गुतेल का किंवा वापस येईल का, आम्हाला सोलर मिळेल का, अशा प्रकारचे प्रश्न या शेतकऱ्यांना आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की कोणत्याही शेतकऱ्याने घाबरायचे कारण नाही. या योजनेचा जो काही कोटा आहे हा अद्याप संपलेला नाही. हा जो काही कोटा आहे हा कोटा संपलेला नसून हा टप्पा एक पूर्ण झालेला आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण कुसुम योजनेमध्ये देखील पाहू शकता दोन तीन टप्पे करून शेतकऱ्याला या पंपाचे वाटप करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत देखील टप्प्याटप्प्यानुसार शेतकऱ्याला सोलार पंपचे वाटप करण्यात येणार आहे. आता सर्वप्रथम सांगायचं झालं की कोटा संपणं एवढं सोपं नाही आहे. कारण शेतकरी मित्रांनो, हा जो काय संपूर्ण कोटा आहे हा संपूर्ण कोटा जवळपास साडेदहा लाख पंपाचा कोटा हा राज्यासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी दिण्यात आलेला आहे. त्यामुळे हा काय साडेदहा लाख पंपाचा कोटा संपणे एवढी सोपी गोष्ट नाही. त्यामुळे शेतकऱ्याने कशाही प्रकारे भयभीत जा होऊन जायचे कारण नाही. कारण आता मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत हा पहिला टप्पा संपलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्याची जी काही प्रोसेस आहे ही सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे किंवा सुरू आहे, ज्यामध्ये कंपनीचे टेंडर असतील, काही सरकारच्या नियमावली असतील, काही अटी शर्ती असतील, यामध्ये ज्या काही कंपन्या बसत असतील त्या कंपन्याला या दुसऱ्या टप्प्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये सहभाग देण्यात येईल. आता यामध्ये जे काही शेतकरी या कंपन्यांची वाट पाहत आहेत की कंपन्या कधी येणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, ज्या काही कंपन्या आहेत, आता जी काही प्रोसेस दुसऱ्या टप्प्याची सुरू आहे, या दुसऱ्या टप्प्याच्या प्रोसेसनुसार आता पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर जवळपास एक ते दीड महिना किंवा दोन महिन्यानंतर दुसरा टप्पा या कालावधीमध्ये सुरू होऊ शकतो. आता त्या अनुषंगाने जो काही दुसऱ्या टप्प्यामध्ये कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आपल्याला पंधरा मार्च किंवा पंधरा मार्चच्या आधी या वेंडर लिस्टमध्ये आपल्याला कंपन्या पाहायला मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्याला प्रश्न पडला आहे की हा खरंच कोठा संपलेला आहे का किंवा ही योजना आता बंद पडत आहे की, अशा ज्या काही शेतकऱ्यांना सध्या भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे अशा शेतकऱ्यांनाही कोणतेही घाबरून जायचे कारण नाही, कारण कुठल्याही प्रकारचा हा संपूर्ण कोठा संपलेला नाही. आता यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील कामकाज सुरू होईल व ज्या शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा केलेला आहे किंवा जे शेतकरी अद्याप अर्ज मंजूर आहे व सिलेक्शनची ऑप्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांना देखील येत्या काही दिवसामध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये कंपन्या येऊन त्यांना वेंडरची निवड करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.